नमस्ते, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर क्विक रिव्हिजन बॅच आजचं आपलं लेक्चर आहे 31वां. टॉपिकचं नाव आहे घड्याळ. ठीक आहे, छोटासा टॉपिक आहे आणि महत्त्वाचा टॉपिक आहे, जास्ती कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारा. ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण क्लॉकला. याच्यासाठी खास फॉर्म्युला वगैरे काही लक्षात ठेवायचं नाहीये. जसं जसं प्रश्न येईल त्या त्या ठिकाणी आपण त्या त्या कन्सेप्ट काय करणार आहे, क्लिअर करणार आहे. ठीक आहे, तर सुरुवातीचा पहिला प्रश्न पहा. नीरजच्या घड्याळ एक दिवसात 5.5 मिनिटं पुढे जाते, तर पियूचे घड्याळ दर तासाला 15 सेकंद मागे पडते. जर दोघांनी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावले तर त्याच दिवशी रात्री 12 वाजता नीरजचे घड्याळ आणि पियूच्या घड्याळपेक्षा किती मिनिटे पुढे असेल? आता पहा, एकाचं घड्याळ काय होते, पुढे जाते आणि एकाचं घड्याळ काय होते, मागे येते. जर दोघांचं घड्याळ एकाचं पुढे जातं एकाचं मागे येतं, म्हणजे त्यांच्यात गॅप काय होत चाललाय, वाढत चाललाय. याचा अर्थ त्या पुढे जाणारे आणि मागे येणारे यांची काय करावी लागणार आपल्याला, बेरीज करावी लागणार आहे. नक्की ते किती पुढे जातो आणि हा किती पुढे मागे जातो, म्हणजे काय होणार आहे, त्यांच्यातले जे अंतर तयार होत आहे त्या अंतराची आपल्याला काय करावी लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे. आता नीरजचे घड्याळ एका दिवसात किती मिनिटे पुढे जाते? एका दिवसात, एका दिवसात, एका दिवस, एक दिवस किती आहे, 5.5 मिनिट, बरोबर ना? आता जर एका दिवसात 5.5 मिनिटं आहेत म्हणजेच किती, 24 तासात किती, 24 तासात किती, 5.5 मिनिटं म्हणजे किती, 5 मिनिटं गुणिले 60 अधिक 30 सेकंद म्हणजे किती आले रे, 6 पंचे 30 म्हणजे 330 सेकंद. म्हणजे 24 तासात किती पुढे जातं ते, 330 सेकंद काय जातं, पुढे जातं. ओके, ठीक आहे. तर पियूचे घड्याळ दर तासाला 35 सेकंद मागे पडतं. ओके, हे एक आहे. हा दुसरा आहे पियुष, एका तासाला किती, 35 सेकंद. ओके, तर 24 तासाला किती, ओके, काय होणार इथं, 24 गुणिले 35, बरोबर. किती होईल आकडा, 24 पाचा सांगा गुणाकार किती होईल, 24 गुणिले 35, 24 गुणिले 35, 24 गुणिले 35. वा वा, एवढा वेळ बाकी नाही. किती, वा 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 झाले तू. हा,
840, 840.
की 3 वेळा केल्यानंतर एक फायनल आन्सर पर्यंत पोहोचतो. हा, वा वा वा, 840 किती, 840. हे किती आहे, 330. म्हणजे 24 तासात त्यांच्यामध्ये गॅप कितीचा पडतो, 24 तासात त्या दोघांमधला गॅप किती पडतो? मग या दोघांची काय होणार? ऍडिशन होणार. म्हणजे किती सेकंदाचा गॅप पडतो? बेरीज सांगा. 330 अधिक 840 गॅप हा पुढे जातोय ना, तो एका मागे एक पहा, एकाच डायरेक्शन असते तर हा मागून येतोय, म्हणजे काय करावी लागली असते आपल्याला? वजाबाकी. पण हा इकडे जातो तेव्हा हा इकडे जातो, म्हणजे आपल्याला काय करावी लागते? दोघांची ऍडिशन करावी लागते. किती? 1100. Very good. एवढे सेकंद काय होतं त्या दोघांमध्ये गॅप पडतो. किती तासाला? 24 तासाला. 24 तासाला जर एवढा गॅप पडतोय, आता पहा काय झालंय, त्याच दिवशी रात्री 12 वाजता पहा सकाळी किती वाजता लावलंय त्यांनी घड्याळ? जर दोघांनी सकाळी 8 वाजता घड्याळ बरोबर लावले, दोघांचा एट टाइमला 8ला त्यांनी चालू केलं, ओके, आणि रात्री किती वाजता पाहिजे त्यांना? रात्री 12 वाजता. मग 8 वाजल्यापासून, सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत किती तास होतात? 8 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत 16 तास होतात. किती होतात? मग 24 तासाला जर 1170 सेकंदाचा गॅप पडतो तर 16 तासाला किती पडतो हा आपल्याला काढायचा आहे. इथं काय केलं आपण? एक्स मानला. हे माहिती आहे ना काय करता तुम्ही इथं? तिरकस गुणाकार. काय होणार आहे? 24 गुणिले एक्स बरोबर किती? 1170 गुणिले किती? 16. म्हणजे एक्स बरोबर काय? 1170 गुणिले 16 भागिले किती? 24. म्हणजे किती आलं इथं? 8 दुने 16, 8 त्रिक 24. 3 याला हे करा, चला किती होईल? 3 1 3, 3 त्रिक 9, उरले किती? 2. इथं किती आले? 27. 3 नव्वे 27. इथं किती आले? 0. म्हणजे किती? 390. 390 गुणिले 2 किती आले? एकची किंमत किती आली? 390 गुणिले 2 700, बरोबर. एवढा सेकंद. आता हे आपल्याला मिनिटात विचारलंय म्हणून या सेकंदाला कशात घेऊन जायचं? ओके, किती आले? किती आले? साय कसा उरला एक, सायत्रिक 18, म्हणजे किती? 13 मिनिटं. म्हणजे त्यांच्यातला गॅप कितीचा झाले असेल आता? 13 मिनिटाचा झाला असेल. लक्षात आलंय? समजलंय का नक्की? ओके, जायचं पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न काय दिलाय पहा. 3 वाजून 37 मिनिटांनी घड्याळाची आरशातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? आता पहा, म्हणजे घड्याळात किती वाजवायचे? 3:37 वाजवायचे. मग आरसा धरायचं पुढं आणि आरशात बघायचं किती दिसतंय. मग त्यासाठी पेपरला आरसा घेऊन जावं लागेल तुम्हाला.
हा, नाही तर मग चष्मा घेऊन जावं लागेल. असं चष्म्यात बघायचं, घड्याळात तेवढे वाजवायचे, आरशात बघायचं. यासाठी एक ट्रिक आहे, लक्षात ठेवा. काय करायचं, 11 तास 60 मिनिटातून त्याची वजाबाकी करायची. ही ट्रिक आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जर विचारलं घड्याळात इतके वाजले तर त्याची आरशातील प्रतिमा सांगा, तर काय करायचं, 11 तास 60 मिनिटांमधनं काय करायचं, दिलेला टायमिंग काय करायचा, मायनस करायचा. किती, 3 तास 37 मिनिटं मायनस केले, सांगा इथं किती येणार, 10तून 7 गेले 3, इथं किती 5, 5तून 2, 11तून 8 गेल्यावर सॉरी 3 गेल्यावर 8, 8 23, ऑप्शन क्रमांक 1. त्यामुळं तुम्हाला आरसा घेऊन जायची पेपरला गरज नाही. ओके, त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय बघ. एक घड्याळ 3 मिनिटात 5 सेकंद पुढे जाते. एक घड्याळ 3 मिनिटाला 5 सेकंद पुढे जाते. सकाळी 7 वाजता ते बरोबर लावले, त्याच दिवशी दुपारी घड्याळात 4:15 ही वेळ दाखवत असेल तर ती खरी वेळ कोणती? पहा, एका तासा एका किती मिनिटाला, 3 मिनिटाला किती, 5 सेकंद, म्हणजे 60 मिनिटाला किती, 20 सेकंद, बरोबर का? अरे हा, अरे काय गाढव आहे तुम्ही, हा म्हणता हुशार, म्हणजे किती होणार आहे? अरे 3 मिनिटाला जर 5 सेकंद जातं तर 60 मिनिटात म्हणजे एका तासात झालं का नाही ते, म्हणजे किती जाणार, 100. किती सेकंद जाणार, 100 सेकंद. कारण इथून इथे यायला कितीने मल्टिप्लाय केलं, 20 ने, मग तिकडे पण 20 ने करा ना, सिंपल. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तरी तिथंच पोहोचणार. हुशार आहे आता आपण, जरा थोडस ठेवा भान, ठीक आहे, असो. तर 100 सेकंद झालं, ओके डन इथपर्यंत. मग एका तासाला 100 सेकंद किती वाजता लावलं होतं, 7 वाजता. आता त्यांनी विचारलंय काय, 4:15 दाखवली तर खरी वेळ कोणती? आता घड्याळात किती वाजलेत, 4:15, आणि खरी वेळ कोणती असं त्यांनी विचारलं. 4 वाजून 5 मिनिटं ही खरी वेळ आहे का? 4:15 असताना वेळ किती दाखवली आहे, 4 वाजून 15 मिनिटं. आणि त्यांचं म्हणणं आहे खरी वेळ 4 वाजून 5 मिनिटं असेल का, मग हे 10 मिनिटं ते पुढे गेले का? मग आपल्याला बघावं लागेल. आपण एक काम करू, 4 वाजेपर्यंत नक्की ते किती पुढे जाणार आहे हे बघू. एवढं पुढे जाते ना 5 सेकंदांना, मग एका तासाला किती सेकंद ते पुढे गेले, 100 सेकंद. मग सकाळी 7 ते 4 वाजेपर्यंत किती तास झाले, 9 तास. ओके, किती तास झाले, 9 तास. कसं मोजणार आहे, 4, सकाळी 7 न 8, 8 पासून सुरुवात करायची, 8 9 10 11 12 1 2 3 4, आले का, 9 तास झाले. ओके डन. म्हणजे 9 तास किती होणार? 900 सेकंद. सिंपल आहे, 900 सेकंद. याचा अर्थ याला जर मिनिटात केलं, याला जर आपण मिनिटात कन्वर्ट केलं, शून्याला शून्य गेला, 6 1 6, 3 उरले, 6 पंचे 30, म्हणजे किती? 15 मिनिटं. म्हणजे ते जेव्हा खरे घड्याळात 4 वाजणार आहेत ना, तेव्हा ते 4 टायमिंग नाही दाखवणार, किती दाखवणार? 4:15 दाखवणार. कारण काय होणार आहे, 15 मिनिटं ते पुढे जाणार का नाही. म्हणजे घड्याळात जेव्हा खरं तर 4:15 दाखवत होते तेव्हा खरं टायमिंग 4:15 झालाच नव्हता, कारण ते 15 मिनिटं काय गेलेले, पुढे गेले. म्हणजे घड्याळात खरे ओरिजिनल वाजलेत किती? 4. म्हणजे पर्याय क्रमांक किती आहे? 2. आपण अंदाजे काढलं कारण 4च्या आसपास दिलं होतं सगळं. मग आपण काय केलं, 7 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत ते नक्की किती पुढे गेलं असेल, ते 15 मिनिटं पुढे गेले. आणि त्यांनी सांगितले घड्याळ 4:15 वाजले, म्हणजे ते 15 मिनिटं पुढे गेलेले. म्हणजे ओरिजिनल घड्याळ 4:15 नाही वाजले, 4 वाजलेले. आलं लक्षात? समजले? ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न, दिवसभरात जेव्हा घड्याळाचे काटे नेमके परस्परांना विरुद्ध दिशांना असतात अशा प्रसंगाची संख्या दर्शवणारा पर्याय निवडा. म्हणजे काय, त्या दोघांमध्ये दिवसभरात जेव्हा घड्याळाचे काटे नेमके परस्परांच्या विरुद्ध दिशेंना, विरुद्ध दिशेंना म्हणजे किती अंशाचा कोन असतो? हा काटा जर इथं असेल तर हा इकडं असेल, म्हणजे किती? 180. मग आता इथून पुढे लक्षात ठेवा, एका तासाला काट्यांमध्ये 180 कोनाचा 180 कोन हा एकदा होतो. एका तासाला किती वेळा होतो? एकदा. मग 12 तासात किती वेळा होतात? नाही, 11 वेळा होतो. आलं लक्षात? किती वेळा होतो तो? 11 वेळा. मग 12 तासात 11 वेळा, मग 24 तासात 22 22 22 22, डबल 11 11, 12 वाजून परत 12 वाजतात. आलं लक्षात? म्हणजे लक्षात आलं का? ओके, पाठ करून ठेवायचे. त्यानंतर त्याच्या पुढचा पहा, एका घड्याळामध्ये 4:30 वाजले आहेत, ते घड्याळ अशा पद्धतीने ठेवले की त्या घड्याळातील मिनिट काटा पूर्व दिशा दाखवतो, तर त्या तास काटा कोणती दिशा दाखवेल? किती वाजलेत घड्याळात? 4:30. घड्याळ माहिती ना कसं आहे? ओके, इथं किती आहेत, इथं किती आहेत, इथं किती आहेत, इथं किती, आता किती वाजलेले आहेत? म्हणजे हा कुठं असणार आहे? हा जरा इथं आणि हा कंप्लीट इथं. आता यांची दिशा ह्याला असं धरलं आणि हा जो आहे हा कोणती दिशा दाखवणार आहे? पूर्व दाखवणार आहे. म्हणजे हा जर पूर्वला जात असेल तर हा ह्या दिशेला जाणार आहे, म्हणजे ती दिशा कोणती आहे?
North east. Very good. काय म्हणतात त्याला? इथं सांगा, इथं सांगा. वाटलं दिशा सर आम्हाला काय माहित नाही, दिशा माहिती आहे फक्त. हा ठीक आहे. कोणती दिशा ही असणार आहे ती? ईशान्य. ओके ठीक आहे, दिशा नीट माहित करून घ्या. ही कोणती असते? पूर्व. तिच्या बॅक साईडला वरती खाली पूर्व आणि उत्तर मध्ये असती, आणि पूर्व आणि दक्षिण मध्ये आग्नेय. स्वयंपाकघर आणि देवाचं घर हे डोक्यात ठेवायचं. पहा, घर नेहमी जर तुम्ही घराचा विचार केला तर साधारण आपण घर बांधताना पूर्व दिशेचा विचार करतो, कारण घरात सूर्य उगवल्यानंतर सूर्याचे प्रकाश घरात आला पाहिजे, बरोबर. म्हणजे जर आपलं घर पूर्व दिशेला असेल पाहता, तर समजा मी तुमच्याकडे पाहतोय आणि माझ्यासमोर पूर्व दिशा आहे, म्हणजे घराचा दरवाजा कोणत्या दिशेला आला? पूर्व दिशेला. तुम्ही जर इमॅजिन केलं, पहा घरात तुम्ही पाहताय, नेहमी पूर्व दिशेच्या कोपऱ्यात आपला देवारा असतो आणि राईट साईडला आपलं किचन असतं. ओके, म्हणजे समोर पूर्व दिसली का इकडं हात करायचा ह्या कोपऱ्यात कोण? देव, म्हणजे ईशान्य, ईश्वर. स्वयंपाक, अग्नी, चूल, आलं का? गॅस, आग्नेय. ओके, एक्झॅक्ट ईशान्येच्या अपोजिट नैऋत्य मान्सून वारे. आपल्याकडे पाऊस त्याच वाऱ्याने येतो ना, नैऋत्य मान्सून, ईशान्य नैऋत्य. आणि आग्नेयच्या एक्झॅक्ट अपोजिट कोण असतं? वायव्य. कारण अग्नीला विझवायला कोण येतो? वायू, वायव्य. असं लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? कळलं? म्हणजे कोणती दिशा आहे? ईशान्य दिशा. ओके, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलंय पहा. माझे घड्याळ तासाला 15 सेकंदांनी पुढे पळते. मंगळवारी सकाळी 10 वाजता घड्याळ बरोबर लावले तर शनिवारी संध्याकाळी घड्याळातील 6 वाजता प्रत्यक्षात किती वाजलेले असतील? म्हणजे त्यांनी आता काय सांगितलंय पहा, माझे घड्याळ तासाला किती आहे? 15 सेकंद. एका तासाला किती येते? 15 सेकंद. तर मग मला सांगा 24 तासाला किती? म्हणजे इथं जाताना किती निघून? 24 ने. मग याला पण 24 निघून 15 इथं किती होणार? 15 चौक 60, 6 चाले 15 दोन्ही 30 आणि 6, 360 सेकंद ती 24 तासाला पुढे जाणार आहे. 24 तासाला काय होणार आहे ते? 360. दिवस कुठं दिलाय? मंगळवार. आणि विचारलंय कधी? शनिवारी संध्याकाळी. ओके, म्हणजे इथं काय? मंगळवार, त्यानंतर बुधवार, त्यानंतर गुरुवार, त्यानंतर शुक्रवार आणि नंतर शनिवार. ओके, इथं किती आहे? 10. इथं किती आहे? 10. इथं 10 वाजले, इथं 10 वाजले, इथं 10 वाजले आणि इथं नंतर किती वाजले? 6. ओके ठीक आहे. <clears throat> 6 वाजेपर्यंत ते किती मिनिटं पुढे जाईन असं विचारलंय आपल्याला. प्रश्न नीट पहा.
शनिवारी संध्याकाळी 6 वाजता प्रत्यक्षात किती वाजलेले असतील? किती वाजलेले असतील म्हणजे 6 वाजेपर्यंत ते किती पुढे गेलेलं असेल हे आपल्याला पाहायचंय. लक्षात आलं? 24 तासाला किती जातं ते? 360 सेकंद 24 तासाला. म्हणजे 24 तास पहा, इथून इथं गेल्यावर 24 तास किती झाले? एकदा, इथून इथं दोनदा, इथून इथं तीनदा आणि इथून इथं, म्हणजे किती वेळा 24 तास झालेत? 4 वेळा. ओके, म्हणजे किती? 360 गुणिले किती? 4. इथे किती आले? 144, नक्की 0. एवढे सेकंद काय गेले ते पुढे गेले. आता इथून इथं 10 ते 6 किती तास झाले? 10 वाजलेत, सकाळी 10 ते संध्याकाळी 6, 8 तास. मग एका तासाला 15 सेकंद आहे, तर 8 तासाला किती? 15 8 20 असेल, 120, 120. ओके, म्हणजे 20, इथं किती आले? 6, इथं किती आले? 5 आणि इथे किती आले? 1. 1560 सेकंद काय गेले ते पुढे गेले. आणि आता यालाच मला कशात कन्वर्ट करायचंय? मिनिटात. ओके, कारण सगळं किती पुढे गेले, 6 पेक्षा 16 मिनिटं, 30 मिनिटं, 26 मिनिटं, 36 मिनिटं. 7 वाजलेले आहेत घड्याळ. किती आले इथं? 6 1 6, 6 सॉरी 6 2 12, उरले किती? 3, 6 6 26. म्हणजे पर्याय किती आहे? 6 वाजून 26 मिनिटं तुम्हाला टायमिंग दाखवलेला असेल त्यांनी. 26 मिनिटं ते काय गेलेलं असेल? पुढे गेलेलं असेल. आले लक्षात? त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय पहा, <clears throat> आदर्शचे मनगटी घड्याळ व भिंतीवरील घड्याळ हे समान वेळा दर्शवतात. भिंतीवरील घड्याळात 10 वाजून 5 एक्स मिनिटं झालेली होती, तर त्याच्या हातातील घड्याळात 11 वाजायला एक्स मिनिटं बाकी होती, तर दोन्ही घड्याळात कोणती वेळ दर्शवते? काय अंदाज? दोन्ही घड्याळे कोणती वेळ दर्शवते? पहा, 10 वाजून किती आहे? 5 एक्स, आणि 11 वाजायला किती? म्हणजे ऑब्विसली हे 5 एक्स आणि हे एक्स मिळून किती होणार आहे? 6 एक्स. हा वेळ किती आहे? 60 मिनिटं ना. तुम्ही म्हणाल कसं काय? बघा, 10 वाजून 5 एक्स मिनिटं झाली, 5 एक्स मिनिटं, आणि 11 वाजायला एक्स मिनिटं बाकी आहे. म्हणजे हे झालेले मिनिटं आणि हे राहिलेले मिनिटं, 10 वाजून झालेले मिनिटं आणि 11 वाजायला राहिलेले मिनिटं, याचा अर्थ ते टोटल किती होणार आहेत? 60 मिनिटं. 10 वाजून झालेले मिनिटं आणि 11 वाजायला बाकी असलेले मिनिटं यांची बेरीज किती होणार आहे? 60 मिनिटं. 5 एक्स अधिक एक्स किती आले? म्हणजे एक्स बरोबर किती आलं? 10. मग एक्स होती तर दोन्ही घड्याळात वेळ किती आहे? आता एक्स ची किंमत 10 आहे, तर 11 वाजायला 10 मिनिटं बाकी आहे असं याचा अर्थ झाला. म्हणजे किती वाजले? 10 वाजून 10 मिनिटं, 10 वाजून 50 मिनिटं, बरोबर का? व्हेरी गुड. मला वाटलं हा म्हणले किती?
10 वाजून 50 मिनिट. कळलं? लक्षात आलं? म्हणजे 11 वाजायला 10 मिनिटं बाकी आहे. त्याच्या पुढचा काय आहे पहा, जर घड्याळात 12 तासांऐवजी 8 तासी केले तर 3च्या विरुद्ध कोणता अंक येईल? 12 तासाचं घड्याळ 8 तास आणायचं, सिंपल. पहा <clears throat> 12 तासाचं कसं असतं घड्याळ हे नीट समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बे का बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12 असे आकडे कसे पहा. 12 झाले ना, इथं कोण आहे? 12, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. काय केलं पहा मी, बे का बे, बे दोन 4, 6 रेषा मारून घेतल्या म्हणजे 12 तयार झाले आपोआप. आता ते किती करायचे आपल्याला? 8 तासांना, म्हणजे किती रेषा माराव्या लागतील? 4, 1 2 3 4, झाला 8 तास. ओके, आता आकडे लिहा, 1 2 3 4 5 6 7 8, झाला 8 तासाचं. 3च्या समोर कोण आलं? 7, पर्याय क्रमांक 3. हे कळलं का? ते कळलं, आलं लक्षात, समजलंय? त्याच्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय बा, 7 तास 15 मिनिटं 20 सेकंद म्हणजे किती सेकंद? काय माहिती आहे तुम्हाला? ओके, हे तर नका करायला लावू. काय करायचं इथं? 7 गुणिले 60 गुणिले 60 हे लक्षात ठेवा, अधिक 15 गुणिले काय करायचं 60, अधिक काय करायचं 20. हे 60 का केले? हे तास आहेत. आता तासाला जर 60 निघून तर ते मिनिटात कन्वर्ट होतं आणि मिनिटाचं कशात जाणार? सेकंद. इथं मिनिटाचं सेकंद आणि हे सेकंद, आणि विचारलंय किती सेकंद, मग यांचा गुणाकार करायचा अधिक अधिक. कळलंय? येईल ना उत्तर? सांगा लवकर. 26 120. व्हेरी गुड, छान. त्यानंतर आहे पुढचा काय, नेमक्या 7 तासापूर्वी 5 8 दिवस शिल्लक राहिला, 5 तास राहिले होते, तर आता किती वाजले आहेत? दिवस रात्री 12ला सुरू होतो, म्हणजे रात्री 12ला दिवस चालू झालाय. आणि एका माणसाने स्टेटमेंट काय केलंय, नेमक्या 7 तासापूर्वी, तो काय म्हणतोय, 7 तासापूर्वी, 7 तास अगोदर 5 8 दिवस शिल्लक राहिला, म्हणजे जर मी टोटल दिवसाचे 8 भाग केले तर त्यातले 5 भाग शिल्लक राहिला, पण 5 तास राहिले होते. पहिली गोष्ट मला काय करायचंय, सिंपल, तुम्ही जरी प्रश्न अवघड वाटत असला तरी एक समजून घ्या. 7 तासापूर्वी, ओके ठीक आहे, दिवसाचे किती, 8 पैकी 5 तास भाग शिल्लक राहिला. पहिल्यांदा त्या दिवसाचे आपण किती भाग करू, 8 भाग करू, आणि त्याचे किती भाग, 5 भाग बाहेर काढू. ओके, म्हणजे थोडक्यात काय, 5 8 याला मी किती निघूनलं, 24 तासांनी. म्हणजे इथं काय केलं मी, 24चे 8 भाग करून 5 भाग बाहेर काढले, असं याचा अर्थ झाला. हे तर कळलं ना तुम्हाला? अर्ध करतो, एखाद्याला अर्ध करतो म्हणजे काय करतो आपण? 2 भाग करून 1 भाग बाहेर घेतो. म्हणजे आपण त्याला कशाने गुणलं होतं? 1/2नी. दोन्ही भागणं म्हणजे 1/2नी गुणणं, बरोबर ना? ओके, लक्षात आलं? तसे त्याचे 8 भाग करायचे होते, 2 भाग करायचे होते म्हणून आपण दोन्ही भागतो, 8 भाग करायचे म्हणून 8नी भागलं आणि त्यातले 5 बाहेर काढायचे म्हणजे 5नी गुणलं, म्हणून थोडक्यात काय 5/8 गुणिले 24. ओके, आता एवढा भाग कंप्लीट व्हायला एवढा शिल्लक राहिला, पण किती तास शिल्लक राहिला? 5 तास राहिले होते. मग याच्यात अजून किती तास मिळवा, म्हणजे आता किती झाले? इथं किती आले? 20. मग असं त्याचं म्हणणं आहे, हे स्टेटमेंट पहा, म्हणजे 20 तास दिवस चालू किती झाला? 12ला, म्हणजे 12ला दिवस चालू होतो. दिवस किती तासांचा आहे? 24 तासांचा आहे. म्हणजे 20 तास शिल्लक आहेत अजून. 20 तास काय आहेत? रात्री 12ला चालू झालाय, म्हणजे थोडक्यात किती भाग कव्हर झालाय त्याचा? पहाटे 4 वाजेपर्यंतच. पहाटे 4 वाजलेत ना आता, मग एवढा भाग शिल्लक आहे, 20 तासांचा भाग शिल्लक राहिलाय, म्हणजे किती? 4 वाजलेले. घड्याळ किती वाजले? 4. आता आपल्याला विचारलंय हे स्टेटमेंट त्यांनी किती वाजता केलं? आता घड्याळात किती वाजले, म्हणजे आता त्यांनी हे जे स्टेटमेंट केले हे स्टेटमेंट किती? 7 तासांपूर्वी म्हणतोय तो. 7 तासांपूर्वी 20 तास बाकी होते असं तो म्हणतोय. 7 तासांपूर्वी 20 तास दिवस कंप्लीट व्हायला बाकी होते, म्हणजे 4च्या पुढे किती तास मोजा? 7 तास. 4च्या पुढे किती तास मोजायचे? 7 तास. म्हणून तो म्हणणार ना 4 वाजता म्हणजे 7 तासापूर्वी 20 तास बाकी होते, म्हणजे किती वाजले होते? 11 वाजले होते. 4 तासात किती तास मिळवायचे? 4 वाजले, मग त्याच्यात अजून किती तास मिळवा? 7, म्हणजे 5 6 7 8 9 10 11. म्हणजे 11 वाजता त्यांनी स्टेटमेंट केलं का 7 तासापूर्वी म्हणजे 4 वाजता दिवस कंप्लीट व्हायला 20 तास बाकी होते. प्रश्नाचा अर्थ कळला का? तशी आलं लक्षात? कळलं? ठीक आहे. पर्याय क्रमांक किती होता? किती होता? 3. आता त्याच्या पुढचं, समजा भरतच्या घड्याळात 2 वाजून 42 मिनिटं झाली, 2 वाजून 42. अशा वेळी तास काटा व मिनिट काटा कोणत्या दिशेने व कोणत्या कोनात असेल? त्यांच्यातला कोन कोणता असेल? अँगल. 2 वाजले, 2 वाजले म्हणजे किती? इथं किती आहेत? 12. इथं किती आहेत? 1. इथं किती आहेत? 2. आणि 42 मिनिटं म्हणजे इथं किती आहेत? 6. इथं किती आहेत? 7. इथं किती आहेत? 8. म्हणजे 8च्या पुढं ना, इथं 30 मिनिटं होतात ना, म्हणजे हा 2च्या इथं असेल आणि हा 8च्या पुढं असेल, म्हणजे किती अंशाचा कोन असेल?
लवू कोण तर नाहीये, विशाल कोण? येस. काटकोन तर विषयच नाही, म्हणजे विशाल कोण. चान्स काय आहेत? विशाल कोण. आता त्यांची दिशा ठरवायची आपल्याला. दोन्ही पश्चिम दिशेने आहेत का रे? एक म्हणजे पर्याय क्रमांक पूर्व पश्चिम. म्हणजे कसं गेलो कळलं का आपण? पहिल्यांदा अँगलवरनं काढलं आणि अँगलवरनं मग आपण डायरेक्शनकडे गेलो. आलं लक्षात? पूर्व पश्चिम पर्याय कळला. ठीक आहे. त्यानंतर आहे कप्पा, काय प्रश्न आहे? जर घड्याळात 3 वाजून 17 मिनिटं झाली असतील तर आरशातील प्रतिमा ओळखण्यासाठी काय करायचंय? 11:60 मधनं दिलेला टायमिंग काय करायचं आहे? मायनस, म्हणजे किती? 3:17, म्हणजे राहिले किती इथं? 33 ना, सॉरी 43, आणि इथं किती? 8:43 वजाबाकी. कळलंय? ठीक आहे. तर या पद्धतीने तुमचा हा टॉपिक या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. ओके, अतिशय सोपा टॉपिक होता. प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या, न कळलेले पुन्हा एकदा रिपीट करा. अशा पद्धतीने बाकीच्या विषयांचाही अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे, उद्या भेटू असंच एक टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय, ऑल the best, चांगला अभ्यास करा.